मग उद्या गटारी आहे.
मग काय दादा फसवतो?
हो हा नाही.
अरे गुरुवार कधी काय गुरुवार आहे ना, आता ते करणार नाही असा चौदा काही करतील गटाऱ्या असं आहे त्या गुरुवार या गटाऱ्या खऱ्या म्हणजे गटाऱ्या गुरुवार आहे पण ती गुरुवार आले
उपवास वाला ते उद्या करतील.
हा, ज्यांना गुरुवार असेल ते उद्या करतील ना, ज्यांना उपवास नाही ना ती रोजच करतील गटाऱ्या.
तेव्हा उद्या करतील ना असं आहे त्या. आम्हाला नाही उपास, आम्हाला उपास मरत
पावणे काय मी पन्नास झालं, साने वाजलेला अजून
नाही वाजले वाजले
सहा पन्नास झालं,
नाही, पाच पन्नास.
पाच पन्नास, मग किती दहा मिनिटं बाकी आहे सहाला.
मी पोरा चालतच नाही, मी पोरा दिसत नाही, चालतच चालू पाच
ते दादा मूत खना मग दहा मिनिटं आहे.
दहा मिनिटं आहेत.
मग दादा मूत खाल्ल्यावर
मी
दादा उचलला रशा
ए दादा राग करशील रे.
राग करून काय नाही फायदा.
हसून हसून खेळून काम होतं.
हो ना, मग राग करून काय आहे?
आज आटोपली असती सगळी, काल माहीत झालं ना.
हा
वाड्यात आमच्या मग झाला काल आला नव्हता, तर आज आता त्यांचा
कालचा आमचा खाडा झाला ना,
हा
कालचा खडा झाला ना, आज आटपते.
झाला काल तिथं माहीत झाला ना, मग घरी राहिलो.
हा
चांगला राहिला बापा.
नाही तर आज दादा झाले असते ना.
आज आटपला असतं ना सगळं.
हो ना.
काल त्या
बाबा सकाळी बोललं ना तर सांगला जाऊन बघू दे, मग तशी सुट्टी घ्यायला.
दोन वाजता ना तरी आम्हाला माहीत नाही.
हो ना,
हा
हो ना, मग लावा तुम्ही, काय नाही, आम्ही एक दिवस अजून वाट बघू.
माणसा पण भेटत नाही बाय पाड्यात, माणसा पण नाही भेटत.
करून देऊ आम्ही.
आमचा जास्त नाही, पण त्या माणसं पाहिजेतच ना, दोन माणसं किती लावणार आहेत?
हो ना, हो ना.
घरातले माणसं लावते तर कशाला मग
हो ना, आम्ही दोघाच जण, काल दोघा जण आम्ही गेलो, पोऱ्यांना मी दोन पाहुण्या घरी आली तर आम्ही परत आलो घरी, दुपारचे गेलोच नाही.
बाय
माणसाच्या कामं भेटत का?
आता कामात.
उद्या दिवस थांबा मग.
हो उद्याचा दिवस, मग परवा
हा उद्याचा दिवस.
थांबा मग.
परवा या मग.
हो
उद्या इथंच याव ना आम्ही, हे भावचे इथंच याव ना, परवाला मग इथं याव.
दादा येईल, दादाला रिक्षा घेऊन न पाठवा.
रिक्षा भाड्याला पैसे दिले तर चालतील. रिक मग रिक्षा को कोण जाईल नाक्यावर बघायला ना परत कसं काय?
चालेल, दादा बरोबर फोन करून बोलव.
आता त्यांनी बघला रिक्षा ते आणणार ना ते, त्यांना फक्त सांगा बस.
हा हा मग तेच रिक्षावाल्यांना मग सांगा, भाडा देईन मग मी.
हा तेच रिक्षाला सांगा तर होईल ना. हा त्याला तुला टाइम होते मग,
तिथून करा चालत यायला लांब पडते ना.
हा त्या आहेत.
तिकून यायला टाइम होते ना मग.
मला तर उद्या फक्त सांगा किती जण आहे ते, मग मला भाकरी करायला तशा. हा
त्या ती भाकरी आली
परवाला
करू नको परवालाच ना, मग तुम्ही आल्यावर करू.
परवाला असा
नाही दादा फोन करेन ना,
फोन करतील ना एवढी एवढी माणसं नाही
हा हा
करेन ना मी फोन
तसं.
हा हा चालेल.
दादाला.
एवढे एवढी माणसं दादा
पाठवून
हा
हा नंबर
नंबर दे.
माणसा भेटतील ना, किती पाहिजेत तर,
हो हो. किती आमचा थोडासाच लावायचा आहे, माणसा भेटत नाही.
मग किती पाहिजेत तर,
किती पाहिजेत माणसाचं
एक दिवस तुम्ही आली तर एक दिवसात लावून द्याल.
इथे किती पाहिजेत तर?
किती जण याल तुम्ही?
आहेत ते सगळे.
मग या, मग एक दिवसात झाला तर एक दिवसात बरा होईल ना तेवढा. दोन दिवस चार माणसांना दोन दिवस लागण्यापेक्षा मग एक दिवसात तर होऊन जाईल.
हो ना.
मग सुट्टी पण नको ना जास्त करायला. पहिले आता काय, पहिले गोडाऊनला नाही ना सगळी माणसं शेतीलाच, आता कोण नाही भेटत.
नाही ना माणसांना
नको झालाय ती शेती पण आता वाटते का नको <laughs> काय नको.
पण या कसा आपले पोटा
माणसा भेटत पण नाही आता, संशय पाण्यात पण नंबर
हा मग पोटापुरतीच आम्ही पण आता लावतोय, जास्त नाही.
काय
जास्त जास्त लावायचा परत ते व्यापारी आल्यावर सांगतात एवढा द्या ना तेवढ्याला द्या, त्याच्यापेक्षा आपला आपले लावायचा पोटापुरती बस झाला.
पावशेर घेऊन ठेव.
<laughs>
नाव सांगून ठेव.
हा
नाव सांगून ठेव. माधव काकांनी पावशेर सांगले.
आज दोन जरा दोन दिवस जरा उघाड होती, आता बरोबर पाऊस लागलाय.
आज मस्त लागला तर
अं,
पाऊस आला दुपारी जरा मस्त पाऊस आला आता आता थोडं
हम्म.
उद्या एक दिवस थांबा, कारण त्यांच्या उद्याचा दिवस लावायचा आहे ना.
हो हो चालेल. हा चालेल ना, काय नाही, पण तुम्ही या, आम्ही थांबतो.
नाही पाऊस लागेल आता, या पाऊस आहे ना, आज पाऊस होता ना, पाऊस लागेल आता.
पाऊस लागलच.
पाऊस लागेलच तर आता.
त्यांचा तरी लागून जाऊ देत ना,
हो ना.
दादा चल रिक्षा बोलव.
त्यांचा तरी होऊन जाऊ देत.
होय पावशेर ठेव चटकन आणून रस्त्यावर.
<laughs> माधव काका देल.
काय मिरच्या आणल्यात का नाही? लालच पाहिजे आहेत का? ठेव ठेव आलो, ठेव ठेव मग आपण
<laughs> डोळ्यात लगे आपण. <laughs>
ठेव याच्या डोळ्यात आणून टाक.
होय बाबू, लवकर काय कराय, एवढा कोपरा पाड.
मच्छर पाडा नाही.
हा, एक गलास आण ना, तवा तो कोपरा पडल.
एक ग्लास आण ना त्याला.
असा काय तुझा? हा
काय माहित पाचशे रुपये काम नका करतो.
बापा, काय काय
कुठं पाडलं त्याने? यो इथं आम्ही त्याला काढून घेतलाय.
बाबा, यात ये बघ, इथून आलो माप.
पात पाडून आलो आम्ही यांच्या पातावर. हे बघ, आम्ही तिकडे आहे.
हम्म
आमची पात लागली आता.
ते चला बरोबर.
ए, चल आहो, चल मर्द.
हा,
पाटला सांगितलं मसाला घेऊन ये, चल पुढे निघून निघून द्यायचो ना तुला.
पाटील पण मागे राहिलाय. हम्म.
मग कसा मग कवलेबाईला मसाला टाकते मग कवलेबाई सांग ना मसाला टाक ना
बाय, आपला शब्द गोड तर दुनिया गोड.
मग तसंच असतंय.
त्याने.
दोन दिवस माणसं येतील त्यांच्याशी काय वाईट करायचं आहे नाही का? मग आपल्याला काय कामच करायचं आहे
हे वरती सकाळी
कामच करतो.
मग.
सकाळी बसलो त्या. हा, हाय, उगा झोपून राहील.
तो काल निघून राहिला होता, त्याला गेलो संध्याकाळच्या मी उठवला.
फोन आलता मला जवळ हम्म
काल कुठं? काल नाही काय? कालच काल नाही,
कालच ना, काल नाही परवा दिवस ना,
हम्म
बरं
काल आपला तिथे होतो ना परवा दिवस.
परवाची दिवस तब्येत तब्येत नव्हते बरोबर, हिला चांगला माझी तब्येत नाही बरोबर.
काल कुठं आपण आलो? काल कुठं आलं?